मेडशी येथे अमितभाऊ झनक यांच्या प्रचार सभेला मिळाला चांगला प्रतिसाद. सभेला बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. मालेगाव मतदारसंघाचे लाडके आमदार अमितभाऊ झनक यांच्या प्रचार सभेला बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. आज दिनांक 12 नोव्हेंबर रोजी रिसोड मालेगाव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवारी अमितभाऊ झनक याचा मेडशी मुंगळा येथे प्रचार दौरा होता. या अनुषंगाने मेडशी येथे मेडशी सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष तथा मालेगाव पंचायत समितीचे माजी सभापती शेख गनीभाई यांच्या उपस्थित प्रचार दौऱ्याचे आयोजन केले होते. मेडशी येथे सभा घेण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीपराव जाधव, दामुअण्णा इंगोले, अमितभाऊ झनक, शेख गनीभाई, उद्धव गोडे, पंचायत समिती सदस्या कौशल्याबाई साठे, प्रदीप तायडे, आत्माराम धनंदरे, नारायणराव शेंडगे, गजानन शिंदे, सुखदेव खुडे, संतोष बहादुरे, संजय भागवत, नितीन कुदळे यांनी सभेला संबोधित केले. यावेळी मेडशी, गोकसावगी, उमरवाडी, काळाकामठा, भोरद, कळदरा येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील 8 दिवसापासून दररोज मेडशी प्रथम नागरिक सरपंच शेख जामीर, शेख गनीभाई, धीरज मंत्री जिल्हा परिषद सर्कलच्या सर्व गावात प्रचार करतात. तसेच आमदार साहेब यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून सारखे दररोज सोबत प्रचाराला असतात. आज या जगात स्वखर्चाने प्रचार करणारे कार्यकर्ते क्वचितच आहे. शेवटी मेडशी आपल्या भाषणात अमितभाऊ झनक यांना मेडशी जिल्हा परिषद सर्कलमध्ये भरघोस मत देऊन आपल्या सर्वांच्या सहकार्याने विजयी करू असा शब्द मेडशी सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष शेख गनीभाई यांनी मत व्यक्त केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.